अमिताभ बच्चनचा जसा हिंदी कार्यक्रम असतो हिंदी भाषेतला, तसा कौन बनेगा करोडपती मराठी भाषेतला कार्यक्रम आपल्या महाराष्ट्राच्या करता आणायचं चाललेलं होतं त्या चॅनलचं. परंतु त्यांना ज्यावेळेस कळलं की हे विरोधी पक्षाचे खासदार आहेत, त्यावेळेस त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्हाला तुम्ही अँकर म्हणून नको, आम्ही दुसऱ्यांचा विचार करतो. त्याच्यातनं पण ते दुखावले. एकंदरीतच हा मतदारसंघ खूप मोठा आहे. तिकडं फार जुन्नर, खेड, आंबेगाव, Shirur, त्याच्यानंतर Shirur हवेली, त्याच्यानंतर भोसरी आणि हडपसर. हडपसर आणि भोसरी हे शहरी भागातले मतदारसंघ आहेत. अकरा लाख त्या दोन शहरामध्येच दोन विधानसभा मतदारसंघात आहे. अशा पद्धतीनं शहरी भाग, ग्रामीण भाग, त्याच्यामध्ये काही ग्रीनरी म्हणजे बागायती भाग, काही जिरायती भाग, अशा प्रकारे हा सगळा मतदारसंघ विखुरलेला आहे. आणि त्यामुळं त्या बाबतीमध्ये आमच्या खासदारांनी वेळ द्यायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने ते काही वेळ देऊ शकले नाही आणि त्याच वेळेस ते राजीनामा देणार होते, परंतु मी कसं तरी थांबवलं. मला वाटलं की यावेळेस ते उभे राहणार नाही, परंतु का त्यांनी रस नसताना का उभे राहण्याचा निर्णय घेतला तर ते त्यांचं ते शकतील. परंतु समोर श्री शिवाजीराव आढळराव पाटील हे उमेदवार आहेत. त्यांनी मागे पंधरा वर्ष आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व दोन हजार नऊ, दोन हजार चार आणि दोन हजार चौदा असं तीनदा केलेलं होतं. दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव झाला आणि त्यावेळेस त्यांचा संपर्क पण चांगला होता. त्यांनी शिरूरमध्ये पण लोकांशी एक कॉन्टॅक्ट ठेवलेला होता आणि ह्या सगळ्याच मतदारसंघामध्ये ठेवलेला होता. आता देखील त्यांचं म्हणणं आहे, आपली पुणे नाशिक रेल्वे ही एक आपल्याला सुरू करायची होती, त्याच्यामध्ये सेंट्रलच्या रेल्वे डिपार्टमेंटची मदत जी व्हायला पाहिजे ती झाली नाही. खासदारांनी त्यांच्याकडे आत्ताच्या लक्ष दिलं नाही. आपल्यामध्ये काही स्टॉप म्हणजे ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे थांबे असतात, म्हणजे स्टेशनवर समजा काही गाड्या आमच्या दौंडला थांबल्या पाहिजे, भिगवणला थांबल्या पाहिजे वगैरे वगैरे, असं वेगवेगळ्या भागामध्ये तशा पद्धतीनं पण त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष दिलं नाही. अनेक लोक मला सांगतात की दादा आम्ही त्यांच्याकडे कामाच्या निमित्तानं जायचो, परंतु ते भेटच द्यायचे नाही. त्यांनी मी ज्या डी पी डी सीचा मेंबर आहे त्या डी पी डी सीच्या किती डी पी डी सीला हजर राहिले त्याची माहिती घ्या. कालवा सल्लागार समितीची एक मीटिंग असती, ती पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली असते. पावसाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करायचं, त्याच्यानंतर पावसाळा संपल्यानंतर असणारे साठे धरणातले लक्षामध्ये घेऊन उन्हाळ्यापर्यंत कसं करायचं आणि उन्हाळी हंगाम सुरू झाला की राहिलेल्या धरणाच्या पाण्याचं नियोजन कसं करायचं. परंतु त्याही मिटिंगला ते फार काही उपस्थित राहायचे नाही. त्यांना स्वतःला रस नव्हता. त्यांनी मला बोलून दाखवलं की दादा हे माझ्याच्याने शक्य नाही. परंतु मित्रांनो, आता बोलताना ते वेगळं सांगतील, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी थोडासा स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. आताच्या काळामध्ये माझी तुम्हाला विनंती आहे की मागचा बॅकलॉग भरून काढण्याच्या दृष्टिकोनातनं आणि एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी राज्य सरकारमध्ये काम करतोय. राज्य सरकारचा पण निधी आपल्या Shirur लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आणि त्याला जोड केंद्राच्या निधीची अशी जर मिळाली तर निश्चितपणे एक चांगलं चित्र आपल्याला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण करता येईल. त्याकरता तुमच्या पाठिंब्याची गरज, तुमच्या पवित्र मताची गरज, तुमच्या सहकार्याची गरज हे महायुतीच्या उमेदवाराला हवी आहे. म्हणून तेच सांगण्याच्या करता या भर दुपारच्या काळामध्ये मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलोय. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देईलच. परंतु मित्रांनो, इथून पुढच्या काळामध्ये देखील ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य गरिबांना देण्याचा हे या सरकारचं धोरण आहे आणि त्याची अंमलबजावणी त्यांनी आता चालू सरकारमध्ये पण केली. एकही माणूस माझा गरीबातला गरीब उपाशी पोटी झोपता कामा नये ही त्याच्या पाठीमागची कल्पना. त्याचबरोबर आता तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्यांना तिथं केंद्र सरकार मोफत वीज देणारे गरीब वर्गाच्या करता तीनशे युनिट करता असा निर्णय पाठीमागच्या काळात कोणी घेतला नाही. आम्ही एकदा घेतलेला होता शेतकऱ्यांना मोफत वीज, दोन हजार तीन चारची गोष्ट होती. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते. आम्ही एक बिल पण शून्य शून्य रकमेचं दिलं, शेतकरी खुश झाला. नंतर पुन्हा सरकार आलं आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. नंतर ते काही ताळमेळ बसेना. ऊर्जा खातं म्हटलं आम्हाला एवढे पैसे जर बजेटमधनं तरतूद करून दिले तरच आम्ही ही योजना चालू ठेवू. ते काही तेवढे पैसे देण्याची राज्य सरकारची तयारी नव्हती. शेवटी ती योजना बंद करावी लागली. मित्रांनो, बंधू भगिनींनो, पत्रकारांनो, बऱ्याचदा काही राज्यकर्ते मतं मिळवण्याच्या करता लोकांना काहीही आश्वासन देतात, जाहीरनामा सादर करतात आणि नंतर मात्र त्यांना कळतं की नाही, आपण एक विचार केलेला होता पण फील्डवरचं तर दुसरंच चित्र आहे, त्याच्यामुळे ते बारगळतं. अशा अनेक प्रकारच्या घटना ह्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि आपल्या देशामध्ये देखील घडलेल्या आहेत. ह्याची पण नोंद कृपा करून आपण सर्व सहकारी मित्रांनी ह्या निमित्तानं घ्यावी. आपलं घोडनदी बदलतंय, बाहेरनं रस्ता गेल्यापासून मधलं ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी झालंय आणि त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारे जेवढ्या बाबी व्हायला पाहिजे त्या बाबींच्या करता आम्ही पण सगळेजण प्रयत्नशील आहोत, परंतु त्याच्याकरता तुमच्या पवित्र मताची गरज आम्हाला सगळ्यांना आहे. हे आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावं अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आज संतोष शितोळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा, त्यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना many many happy returns of the day अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. पुढेही त्यांनी समाजामध्ये चांगलं काम करावं, चांगलं आरोग्य त्यांचं राहावं अशा प्रकारची परमेश्वराचरणी प्रार्थना देखील करतो. मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं, अनेक जुने लोक हे आज आपल्यामध्ये राहिलेले नाहीत आणि हे राहिलेले नसताना नवीन पिढी पुढे आलेली. मी अनेकांना विचारतो की बाबा तुझ्या वडिलांचं नाव काय, आणि मग नंतर मला कळतो की हा कुणाचा मुलगा कुणाचा पुतण्या. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, स्वर्गीय रसिकलाल धारीवाल असतील, स्वर्गीय शाहिद खान पठाण असतील, त्यांचा या शहराच्या एकंदरीत जडणघडणीमध्ये फार महत्त्वाचा सहभाग असायचा. मी स्वतः ते जाणवलं, कारण मी एक्क्याण्णव पासूनच तुमच्यामध्ये राहिलेलो आहे, म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये. त्याच्यावर मी ह्यांचं काम बघितलं. स्वर्गीय बापूसाहेब थिटे असतील, स्वर्गीय किसनभाऊ भुजबळ असतील, स्वर्गीय अंदू महाराज असतील, स्वर्गीय त्याच्या संदर्भातले अनेक मान्यवरांची नावं त्या ठिकाणी घेता येतील की जे आज आपल्यात नाही आहेत, परंतु त्यांनी त्या कामा त्या काळामध्ये ह्या शहराच्या किंवा ह्या जिल्ह्याच्या विकासाच्या करता खूप काही प्रयत्न केले, खूप काही त्याच्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. त्यांना मी अभिवादन करतो, त्यांना मी त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण करतो. पण मित्रांनो, अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अनेक शहरांच्या करता करायच्या. काही शहरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, काही शहरामध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता समस्या आहेत, काही शहरामध्ये साधारण आपल्याला जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची डेव्हलपमेंट करण्याच्या बद्दलच्या गोष्टी आहेत आणि त्याच्याकरता एकट्या राज्याचा पैसा कमी पडतो. त्याच्यामुळे मला माहिती आहे की आपलं बजेट किती आहे आणि आपण वेगवेगळ्या शहरांना आणि वेगवेगळ्या महानगरपालिकांना आणि ग्रामपंचायतीला गा ग्रामीण भागाला किती पैसे देऊ शकतो. म्हणून मी सांगतो की केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात आणणं हे फार महत्त्वाचं असतं आणि त्याकरता केंद्राच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर या गोष्टी होतात. माझ्या इथं पण बारामतीमध्ये दहा वर्ष विरोधी पक्षाचा खासदार आम्हीच लोक निवडून द्यायचो, परंतु केंद्राच्या रेल्वे विभाग किंवा बाकीच्या वेगवेगळ्या विभागाचा निधी काही आम्हाला मिळायचा नाही.
का तर आमचे खासदार सतत तिथं विरोधी पक्षाचा सदस्य या नात्याने भूमिका मांडायचे, वेगवेगळ्या प्रकारचे टीका टिप्पणी करायचे. मित्रांनो, मी पण विरोधी पक्ष नेता होतो. शेवटी आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर कधीतरी एक दोन पावलं पुढं, एक दोन पावलं मागं देखील यावं लागतं आणि त्याच्यातून सत्तेवर असणाऱ्या लोकांच्याकडनं आपला स्वतःचा विकास करून घ्यावा लागतो आणि तशा पद्धतीनं त्यांच्या मंजुऱ्या पण घ्याव्या लागतात. परंतु तशा प्रकारे होताना त्या ठिकाणी दिसलं नाही. त्यामध्ये खूप काही गोष्टी त्या संदर्भामध्ये, अरे थांबा रे बाबा, हे काय डिस्टर्ब करता रे, मी उगीच गप्प बसतो म्हणून काही चाललंय काय? त्याच्या संदर्भामध्ये माझं आपल्याला एकच सांगणं आहे, यात जे काही आता छोट्या छोट्या चिठ्ठ्या देता येत आहेत त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण, मला मी आजच काय आलो परत काही येणार नाही अशातला भाग नाही. मी दर आठवड्याला पुण्यामध्ये असतो, सर्किट हाऊस किंवा काउन्सिल हॉलला अधिकाऱ्यांना घेऊन बसतो आणि लोकांचे प्रश्न तिथं सोडवत असतो. त्याच्यामुळे आत्ता जे काही बारक्या बारक्या चिठ्ठ्या येत आहेत त्यांनी तिथं येऊन पाठपुरावा करावा. इथल्या इथं काही मला चिठ्ठी पाठवायच्या भानगडीमध्ये पडू नये अशी नोंद देखील कार्यकर्त्यांनी संबंधितांनी या निमित्तानं घ्यावी. मित्रांनो, एकंदरीतच आज मला स्वर्गीय बाबूराव पाचरणेची पण आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी पण या भागामध्ये सुरुवातीला आम्ही एकत्रच काम केलं एक्क्याण्णवला, एक मार्केट कमिटीचा चेअरमन, वेगवेगळ्या पदांवर बाबूरावनी काम केलं आणि नंतर ह्या माझ्या विधानसभेचा आमदार म्हणून देखील त्यांनी काम केलेली कारकीर्द आपण सगळ्यांनी पाहिली. परंतु एक असा गंभीर आजार झाला की त्याच्यातनं आपण स्वर्गीय बाबूराव पाचरण्यांना बाहेर काढू शकलो नाही किंवा ते त्या आजारातनं बाहेर पडू शकले नाही. उपचार डॉक्टरांनी केले, परंतु काही असे आजार असे असतात की तिथं डॉक्टरांचं काही चालत नाही, तुमचं आमचं काही चालत नाही आणि त्याच्यातनं अशा व्यक्ती आपल्याला सोडून जातात. त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्तानं वाहतो. अशा प्रकारची मी याबद्दलचं सूतोवाच करतो. मित्रांनो, इतर बाबतीमध्ये अनेक बाबी आहेत. म्हणजे तुम्ही बघा, सगळ्या महत्त्वाचे तुम्ही लोक आहात. मोदी साहेबांच्यावर गेल्या दहा वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप झाला नाही. डॉक्टर मनमोहन सिंगांच्या सारखी व्यक्तीवर पण टू जी घोटाळा आणि कोल बद्दलचा घोटाळा खूप मोठे आरोप झाले, सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर गेली. राजीव गांधींच्या बद्दल पण बोफोर्सचा खूप मोठा आरोप झाला, त्याच्यात त्यांची प्रतिमा मलिन करण्यात आली. त्याच्यातनं इतर पण वेगवेगळ्या पदांवर असणाऱ्या लोकांच्यावर त्या ठिकाणी आरोप झाले, पण मोदी साहेबांच्यावर आरोप झाला नाही. हे त्रिवार सत्य आहे. ते त्यांचं कामकाज व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न करतात, त्यांची भूमिका स्पष्ट असते. आज विरोधक सगळे एकत्र कशा करता आले की आपण एकत्र आल्याशिवाय मोदी साहेबांचा पराभव करू शकत नाही, म्हणून विरोधक एकत्र आले. त्यांची चार दिशेला चार तोंड असतात, पण निव्वळ सगळे समदुःखी आहेत की ह्यांच्या विचारधारा वेगवेगळ्या आहेत, परंतु समदुःखी काय की बाबा मोदी आपल्याला पराभूत करतात, आपण त्यांना पराभूत करू शकत नाही, म्हणून आपल्या मतांची विभागणी व्हायला नको, त्याकरता त्यांनी हा सगळा खटाटोप केलेला आहे. त्याच्यातून आपण जर पाहिलं तर त्या बाबतीमध्ये ह्यांचं जनता पक्षात असे सगळे एकत्र आले होते, फार काळ टिकलं नाही. अनेक बाबतीमध्ये जर असं खिचडी जर मिक्स असे लोक आले तर त्याच्यात स्थिरता नसती आणि वाद होतात. आता आम्ही त्यांना विचारतो तुमच्या पंतप्रधानाचा उमेदवार कोण, ते म्हणतात निवडून आल्यावर आम्ही ठरवू. ह्यांच्या काकांनी निवडून आल्यावर ठरवलं होतं, उद्या लगेच वाद होणार, मी इकडं मी तिकडं. वास्तविक मागे देखील असंच घडलं. मोरारजी त्यावेळेस जयप्रकाश नारायण होते, त्यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचं सरकार, जनता दलाचं का पक्षाचं, जनता पक्षाचं जनता पक्षाचं सरकार आलं, परंतु त्याच्यात एवढी हुशार लोक होती, एवढी हुशार लोक होती की ते कुणाचंच ऐकायचे नाही. माझंच पूर्व दिशा. शेवटी संघटना चालवत असताना, राज्य चालवत असताना, देश चालवत असताना आम्ही आमची आमची भूमिका तिथं मांडतो, परंतु अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतात. मी माझी भूमिका मांडतो, देवेंद्रजी मांडतात, इतर आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी मांडतात, परंतु हा गाडा जर व्यवस्थित पुढे न्यायचा असेल तर अंतिम निर्णय मुख्यमंत्र्याचा असतो. हे जसं राज्य स्तरावर असतं तसं देश पातळीवर पण वेगवेगळे राजकीय भूमिका उठवणारे लोक आपले आपले मत तिथं मांडू शकतात, परंतु अंतिम निर्णय शेवटी पंतप्रधानांनी घ्यायचा असतो. परंतु त्याच्याबद्दल काहीच सुतोवाची करताना दिसत नाही. त्याच्यामुळे त्याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं घेतली पाहिजे. अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती त्या बाबतीमध्ये राहणार आहे. मित्रांनो, <clears throat> तुम्ही बघा, मी काल पण बघितलं, अचानकच साहेबांचं एक स्टेटमेंट आलं. मी नेहमी तुम्हाला सांगतो, आमचे पवार साहेब असं का स्टेटमेंट करतात की लोकांच्या मध्ये संभ्रमावस्थाच झाली पाहिजे, लोकांनी डोकं खाजवायला सुरुवात केली पाहिजे. आता ही कुठला नवीन डाव टाकला, आता सगळं निकाल अजून चौथ्या टप्प्याचा, पाचव्या टप्प्याचा, सहाव्या टप्प्याचा, सातव्या टप्प्याचा मतदान व्हायचंय, मतदान व्हायचंय. पहिला, दुसरा, तिसराच टप्पा झाला. तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं बारामतीचं, दुसऱ्या दिवशी मुलाखत देऊन टाकली. आम्ही काँग्रेसच्या बरोबर जाण्याची शक्यता आहे का कसं, असं पेपरला मी वाचलं. आता काँग्रेसपासून बाजूला का गेले? तर काँग्रेसच्या प्रमुख ह्या परकीय स्त्री होती, सोनिया गांधी होत्या. मग त्या जर प्रमुख झाल्या तर मग देशाचं कसं व्हायचं, म्हणून त्यांनी ती भूमिका घेतली. ते सोयीस्कररित्या त्यांची भूमिका बदलत असतात आणि मग ते सांगत असतात, नाही बाबा, ही त्या त्या वेळेसला तिथली परिस्थिती बघून आम्ही भूमिका घेतली, असं नाहीये. आता त्या काँग्रेसमध्ये पहिल्यांदा इतका अपमान काँग्रेसवाल्यांनी यांचा सगळ्यांचा केला, आम्हाला पण नोटिसा वगैरे सगळ्या काढल्या आणि एकदम का काँग्रेसचा एकदम त्यांना चांगली वाटायला लागली, मला कळायला मार्ग नाही. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं, उद्धवजी पण आमच्याबरोबर येतील, मला अजून माहिती नाही, परंतु माझं स्वतःचं जे मत, अडीच वर्ष मी उद्धवजींच्या बरोबर काम केलंय, उद्धवजी अजिबात त्यांचा पक्ष कुणाच्यात विलीन करणार नाही, कारण त्यांनी त्यांची भूमिका ही वेगळी आहे. जरी कुणी काही सांगितलं की मी त्यांना समजून सांगेल, अमुक करीन, ह्या बाबतीमध्ये उद्धवजी अजिबात कुणाचं ऐकणार नाही. हे माझं स्वतःचं मत आहे, उद्धवजींचं नाही. मी उद्धवजींच्या बरोबर अडीच वर्ष काम केलेलं असताना त्यांचा स्वभाव जवळनं पाहण्याची संधी मला मिळालेली असताना आणि आमचं एकत्रपणे व्यवस्थित चाललेलं होतं, आमच्यात वादबीद कुठलं काही नव्हतं. त्या संदर्भामध्ये आमची विचारधारा वेगवेगळी होती, परंतु त्याच्यातून ज्या विषयाच्या बद्दल आमच्यात मतभेद होती ते विषय आम्ही बाजूला ठेवायचो आणि राज्याच्या प्रगतीकरता, राज्याच्या विकासाच्या करता, समाजाच्या भल्याकरता जे महत्त्वाचे विषय असतील ते विषय मांडून आम्ही पुढे जाण्याचं काम करत होतो. आणि हे आपण अडीच वर्ष सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. परंतु अचानक अजून कशातच काही नाही, निकाल लागायचे, काय लागायचं, ते म्हणले की माझ्या सहकाऱ्यांना विचारणार, काही नाही, साहेबांच्या मनात आलं की ते म्हणतात नुसतं सहकाऱ्यांना विचारणार. सहकाऱ्यांना असं काही सांगतात की सहकाऱ्यांनी ते म्हणतील तेच हो म्हणलं पाहिजे. हा अनुभव गेले तीस वर्ष मी तरी त्या ठिकाणी घेतलेला आहे. अर्थात आता नंतर काय होणार आहे, कसं होणार आहे, काय ही नवीन रणनीती आहे ती काही कळायला मार्ग नाही, ते फक्त तेच सांगू शकतील स्पष्टपणे, असं माझं स्वतःचं खास मत आहे. ह्या गोष्टीचा पण उल्लेख मी आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं करतो. मित्रांनो, मी आज तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. तुमच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम मी त्याच्यामध्ये केलेलं आहे. काही काही जण काही माझ्या नावाने खपवत असतात. काल परवा काहीतरी इथं सभा झाली आणि त्याच्यात काही बहादरांनी सांगितलं की घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवारांनी बंद पाडला. अरे मला काही वेड लागले का? मी शेतकऱ्यांचा कारखाना कशाला बंद पाडेल?
परंतु त्या अशोकला काही कळत नाही. अशोक आता खुशाल माझ्यावर आरोप करतो. वास्तविक अशोक पवार, तुम्हाला या कारखान्यामध्ये दोन वेळेला शेवटच्या सभा घेऊन आम्ही तुम्हाला निवडून आणण्याच्या करता खारीचा वाटा उचललेला आहे. जास्त नसेल कारण तुम्ही आमच्यापेक्षा कर्तृत्ववान आहे, पण आमचं एवढंच तरी ऐकणारी लोक आहेत. आणि बेटातनं म्हणजे आमचे पोपटराव गावडेंचा जो परिसर आहे तो आमच्या दिलीप वळसे पाटलांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जो जोडलेला परिसर आहे, त्यांनी पण चांगल्या पद्धतीनं त्यांना लीड दिलं, म्हणून ते सरकार तिथं पॅनल निवडून आलं. आणि ते म्हणतात मी बंद पाडलं. मी काही बंद पाडणारा माणूस आहे, उलट मी सगळ्यांना मदत करणारा माणूस आहे. आणि मग तो कारखाना अजित पवारनी बंद पाडला तर व्यंकटेश कृपा कसा रे चांगला चालला? हा, ते कसा चांगला चालला, ते का बंद पडेना? त्याच्यामध्ये हे बरोबर नाही. तुझ्या स्वतःच्या मेवण्याचा आणि तुझ्या स्वतःच्या मालकीचा कारखाना चांगला चालू शकतो, तिथं कोणी बंद पाडू शकत नाही. आणि मात्र हजारो शेतकऱ्यांच्या मालकीचा असणारा माझा घोडगंगा सहकारी साखर कारखाना मात्र आम्ही बंद पाडतो. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं जयंत पाटलांच्या सारख्या व्यक्तीने देखील, ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी पण त्याच्यात हो हो म्हणायचं हे बरोबर नाही. हे हे राजकारण अतिशय गलिच्छ राजकारण आहे. याच्यामध्ये उगीचच काहीतरी येऊन थातूर मातूर सांगून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःच्या बद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायचा, त्याला काही अर्थ नाही. मित्रांनो, उलट तुमच्या पलीकडे नदीच्या भीमा पाट सहकारी साखर कारखाना दौंडचा तो त्या ठिकाणी चांगला चालण्याच्या करता आम्ही काही मदत केलेली आहे. आम्ही सगळ्यांना मदत करणार आहे. थेऊर सहकारी साखर कारखाना माझ्या थेऊर हवेलीचा बंद पडलेला, तिथंही नवीन बोर्ड निवडून आलेला आहे. त्यांनाही मी सांगितलं की तुम्हाला मी माझ्या परीनं कर बाबा, काय झालं तुला, पैसे मिळाले नाही का, काय झालं काय बाबा, मी बिल देतो पण घाबरू नको, याचं काहीतरी करू नको. मित्रांनो, त्यामध्ये आम्ही सकारात्मक असतो, विकास झाला पाहिजे. आम्ही पण ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आम्ही जोपर्यंत आम्हाला पाठिंबा आहे, जोपर्यंत आमच्या मागे बहुमत आहे, तोपर्यंत आम्ही लोकांचे प्रश्न सत्तेच्या माध्यमातून सोडवणार आहे, हे पण मला त्या ठिकाणी कळतंय. पण थेऊरच्या बाबतीमध्ये देखील आम्ही मार्ग काढतो. अर्थात त्या निवडून आलेल्या संचालक बोर्डाला विश्वासात घेऊन आणि नंतर मग एक अंतिम जनरल बॉडीची पण विशेष सर्वसाधारण सभा किंवा आता बोर्डाने हे ठरवलेलं आहे. आणि त्यामध्ये एन सी डी सी हे केंद्र सरकारच्या अखत्यारीतली एक संस्था आहे, त्याचे प्रमुख आहेत अमित भाई शाह.
आपले दिलीप वळसे पाटील आपल्याच Shirur आणि आंबेगावचे आमदार आहेत, ते सहकार मंत्री आहेत, त्यांची पण आपल्याला मदत घ्यावी लागेल, साखर आयुक्ताची पण मदत घ्यावी लागेल. आणि या पद्धतीनं त्याच्यातून काय मार्ग काढायचा तो मार्ग सकारात्मक काढून तिथं लोकांना मदत ही केली गेली पाहिजे असा माझा स्वतःचा दृष्टिकोन आहे. ही पण बाब तुम्ही सगळ्यांनी या मेळाव्याच्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. माझी व्यापारी वर्गांना किंवा डॉक्टर मंडळींना किंवा वकील मंडळींना किंवा शिक्षक मंडळींना किंवा ज्या सामाजिक संस्था आहेत, कारण मी आज सकाळी हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वकील लोकांची सकाळी आठ वाजता मीटिंग घेतलेली होती आणि त्यांचे पण बार असोसिएशनचे काही प्रश्न आहेत. त्यांनी सांगितलं की हे हे जसं डॉक्टर लोकांना तुम्ही संरक्षण दिलेलं आहे जरा कायद्याचा आधार देऊन, तसं आम्हाला पण द्या, आमच्यावर पण हल्ले होतात असं त्यांचं म्हणणं आहे. एक बेंच, जसं मुंबई हायकोर्टाचं एक बेंच मुंबईत आहे, मुंबई हायकोर्ट मुंबईत आहे, एक बेंच औरंगाबादला आहे, एक बेंच नागपूरला आहे, तसं काहींचं म्हणणं पुण्यात करा, काहींचं म्हणणं आहे कोल्हापूरला करा. तो सर्वस्वी अधिकार चीफ सेशन कोर्टाचे चीफ जस्टिसचा त्या ठिकाणी असतो, सेशन हायकोर्टाचे हायकोर्टाचे चीफ जस्टिसचा तो अधिकार असतो. त्यांनी सांगितल्यानंतर सरकारमध्ये कुणीही असलं तरी सरकारला त्याबद्दलची अंमलबजावणी करावी लागते, ही माझी त्याबद्दलची माहिती आहे. मी आत्ता ज्यांचा ज्यांचा उल्लेख केला त्या सगळ्यांचे कदाचित काही प्रश्न असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी डायरेक्ट माईक हातात घेतल्यामुळं त्यांना सांगता आलं नाही. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमच्या लेटरहेडवर, व्यापारी असोसिएशननी त्यांच्या लेटरहेडवर, माझ्या डॉक्टर मेडिको गिल्डवाल्यांनी त्यांच्या लेटरहेडवर, आमच्या वकील संघटनेने त्यांच्या लेटरहेडवर, शिक्षकांच्या पण संघटना त्यांनी त्यांच्या पद्धतीनं असे माझ्यापर्यंत ते काम पोचवण्याचं काम जर झालं, किंवा आमचा रवी बापू काळे इथं आमचा तालुक्याचा अध्यक्ष आहे त्याच्यापर्यंत पोचवलं तरी तो मला माझ्यापर्यंत पोचवण्याचं काम हे निश्चितपणे करेल. किंवा आमचा शहराध्यक्ष जो आहे शरद भाऊ कालेवार त्याच्यापर्यंत पोचवलं तरी तो माझ्यापर्यंत पोचवण्याचं काम करेल. आता इथं काही माजी नगरसेवक नगरसेविका पण आहेत. बऱ्याचदा ते लोकांच्या मुदती संपल्या दोन हजार सतराला, तुमच्या कितीला संपल्या? दोन हजार बावीसला, हा बावीसला आमच्यावरच तुमच्या संपल्यात. परंतु त्या नवीन निवडणुका झाल्या नसल्यामुळं अजूनही ते बावीसला मुदत संपली तरी मी नगरसेवक आहे. महिला म्हणते मी नगरसेविका आहे. अगं तू नगरसेविका नाही, तुझी बावीसलाच मुदत संपलेली आहे. आणि मंडळींचे यांची पुरुषांची पण संपलेली आहे. पण जिल्हा परिषदवाले दणकून सांगतात, दादा ही जिल्हा परिषद सदस्य. अरे दादा नाही, होता होता, आता नाहीये. तालुका पंचायतीवाल्यांचाही तसं तो होता, तो आता माजी झालेला आहे. त्यामुळं तुम्हालाही उद्याच्याला भवितव्य आहे, त्या पद्धतीनं तुम्ही तुमचं काम करा. आम्हाला शेवटी सगळ्यांची गरज आहे. शेवटी बूथवर काम करणारा कार्यकर्ता देखील प्रत्येक पक्षाचा तितकाच महत्त्वाचा असतो, तो त्या पक्षाचा कणा असतो, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्या प्रकारे आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही जो उमेदवार तुम्हाला दिलेला महायुतीचा, तो तुमच्या विकास कामाला जास्त मदतीला उपयोगी पडेल, तो केंद्राचा निधी जास्त मोठ्या प्रमाणात आणेल. कुणी काही भाकीतं वर्तवली तरी ह्या देशाची आत्ताची परिस्थिती बघितली किंवा सर्वे केला नागरिकांचा, मतदारांचा, की तुम्हाला कोण पंतप्रधान पाहिजे, तर पासष्ट टक्केपर्यंत लोक म्हणतात की आम्हाला नरेंद्रभाई मोदीच पंतप्रधान पाहिजे, अशा प्रकारचं सध्याचं चित्र आहे. त्यामुळं ते पंतप्रधान होणार, त्याकरता त्यांच्या विचाराचे बारामती, माझं Shirur, माझं पुणे आणि माझं मावळ हे चार खासदार आपल्या जिल्ह्यातले निवडून गेले तर राज्यालाही निधी आणता येईल, आपल्या जिल्ह्यालाही मोठ्या प्रमाणावर निधी आणता येईल. बाकीच्याही भागातले खासदार निवडून आणण्याच्या करता आमचे महायुतीचे सगळे घटक पक्ष आणि त्यांचे नेतेगण त्या बाबतीमध्ये प्रयत्न करतायत, याही गोष्टीची नोंद आपण घ्या, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. भर दुपारची वेळ असताना देखील महायुतीचे कार्यकर्ते, अनेक घटक पक्षांचे, तसंच व्यापारी, तसंच डॉक्टर, तसंच वकील, तसंच शिक्षक आणि सामाजिक संस्था चालवणारे संस्था चालक हे आणि पत्रकार मित्र हे आजच्या पत्रकार त्यांच्या बातमी काढायला आले, परंतु तुम्ही बाकीचे जण माझ्या संवादाच्या निमित्तानं, संवाद मेळाव्याच्या निमित्तानं उप इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल आम्ही तुम्हाला निश्चितपणे विश्वास देतो की तुमचे अडीअडचणीचे प्रश्न हे सोडवण्याच्या करता मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री, राज्य सरकारचा एक घटक या नात्याने माझ्याकडनं पूर्णपणे तुम्हाला सहकार्य मिळेल याबद्दलची ग्वाही आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. आणि मला आता आळंदीला जायचंय, आळंदीला जाण्याकरता मी आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.